N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय मानव हक्क दिनानिमित्त भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आंदोलन. चिंचपाडा वसतिगृहातील मुलींना भोजनातून विषबाधा. लोणखेडा येथे सिकलसेल जनजागृती सप्ताहानिमित्त नाटिकेचे आयोजन. शहादा येथे पपई खरेदी विक्री दर निश्चितासाठी व्यापाऱ्यांची तहसीलदारांना मागणी. सारंगखेडा येथे टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत तपासणी मोहीम संपन्न. आता सविस्तर बातम्या. आंतरराष्ट्रीय मानव हक्क दिनानिमित्त भारतीय कम्युनिस्ट पक्षाने मागणी दिन साजरा करत राज्यव्यापी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहादा येथील उपविभागीय कार्यालयावर निदर्शने केली. या निदर्शनांमध्ये मणिपूरमधील हिंसाचार आणि सुमारे साठ हजारहून अधिक लोकांच्या निर्वासित स्थितीवर चिंता व्यक्त करण्यात आली. मणिपूर सरकारच्या अपयशावर टीका करत मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागण्यात आला. तसेच संरक्षण दलाला विशेष अधिकार देणारा आस्पा कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली. यासोबत इतर प्रमुख मागण्या ईव्हीएम हटवून मतपत्रिकेद्वारे मतदान करणे, अदानी समूहाच्या भ्रष्टाचाराची चौकशी, रेशन व्यवस्थेचा विकास व शिक्षणाचे खाजगीकरण थांबवणे, वाढते महागाईला आळा घालणे तसेच इतर मागण्या करण्यात आली. सदर निवेदन उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी यांना देण्यात आले.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या आंदोलनाचा एक भाग की अदानी समूहाच्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे, ई व्ही एम हटाव देश बचाव म्हणून मतपत्रिकेवर मतदान पुढच्या काळात झाले पाहिजे. हे आंदोलन भारतीय कम्युनिस्ट पक्ष याच्या पुढेही सतत करत राहील. जोपर्यंत ई व्ही एम हटत नाही तोपर्यंत आंदोलन करत राहील. दुसरी गोष्ट की मणिपूर जे आहे, मणिपूरमध्ये शांतता प्रस्थापित करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि तिथं जे काही मुख्यमंत्री एन बिरेन सिंग आहेत त्यांचा राजीनामा दिला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की तिथल्या अस्पा कायदा जो आहे, ज्या कायद्यानुसार अस्पा कायद्यानुसार जे काही सशस्त्र दल विशेष संरक्षण कायदा मागे घेतला पाहिजे. याच्यामुळे ते सशस्त्र दल जे आहे ते आदिवासींवर अत्याचार करीत आहे, याचाही आम्ही निषेध करतो.
ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. नवापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील शासकीय आदिवासी मुलींच्या वसतिगृहातील बावीस मुलींना भोजनातून विषबाधा झाल्याची घटना बुधवारी घडली. मळमळ आणि उलटीचा त्रास जाणवताच मुलींना तात्काळ विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुदैवाने सर्व मुलींची प्रकृती स्थिर असून कोणतीही गंभीर स्थिती नाही. वसतिगृहात इयत्ता आठवी ते बारावी पर्यंतच्या त्र्याहत्तर मुली राहतात. दुपारच्या भोजनातून मसूर उसळ, भात, चवळी डाळ, सोयाबीन वडी आणि चपाती आहार घेतल्यानंतर सायंकाळी साडेतीनच्या सुमारास काही मुलींना मळमळ होऊन उलट्यांचा त्रास जाणवू लागला. याबाबत मुलींनी वसतिगृहाच्या वार्डन यांना माहिती दिली. बावीस मुलींना त्रास जाणवत असल्याने त्यांना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले. डॉक्टर प्रमोद वळवी आणि डॉक्टर अजयराज कुवर यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी उपचार सुरू केले. यावेळी काही विद्यार्थिनींच्या नातेवाईकांनी रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गर्दी केली. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक महेंद्र चव्हाण हे आपल्या पथकासह रुग्णालयात दाखल झाले. ही घटना घडल्यामुळे शासकीय वसतिगृहांमधील भोजन व्यवस्थेच्या गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी याबाबत काळजी घेण्याची गरज असल्याचे नागरिकांनी नमूद केले आहे.
डॉक्टर प्रमोद वळवी, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय विसरवाडी. आज संध्याकाळच्या सुमारास अ, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह चिंचपाडा इथून बावीस मुलींना अ, जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि अ, पोटात दुखू लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं. सध्या सर्व मुली स्टेबल आहेत. एकूण अ, शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या, परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही. त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला. त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे. सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे, काही काळजीचं कारण नाही आहे. आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील अ, तज्ज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल nandurbar येथे संदर्भित केलेलं आहे. आणि सध्या मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या अ, स्थितीमध्ये आहेत सध्या.
ndt न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी. श्री गजानन माऊली सेवाभावी संस्था संचालित Birsa Munda institute of nursing Lonkheda येथे जागतिक सिकलसेल जनजागृती सप्ताहानिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाचे नेतृत्व प्राचार्य इंदास पावरा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमात नर्सिंगच्या विद्यार्थ्यांनी सिकलसेल आजारावर जनजागृती करणारी नाटिका सादर केली. या नाटिकेत सिकलसेल आजार म्हणजे काय, तो कशामुळे होतो, त्याची लक्षणे कोणती, आणि हा आजार एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे कशा प्रकारे पसरतो याची सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच लक्षणे आढळताच त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन तपासणी आणि उपचार करण्याचे महत्त्वही पटवून देण्यात आले. N D T news bureau, Shahada. शंभर दिवसीय टीबी मुक्त भारत अभियानाच्या अंतर्गत सारंगखेडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र आणि अनरत परिसरात तपासणी मोहीम राबविण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर चव्हाण तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. या मोहिमेत साठ वर्षावरील आणि क्षयरोग रुग्णांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींची आरोग्य तपासणी करण्यात आली. Doctor Rajan Dugad, doctor Arif Shah, C M Patil तसेच सर्व आरोग्य सेवक, सेविका आणि आशा सेविका यांनी तपासणी प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. या मोहिमेचा उद्देश टीबी मुक्त भारत संकल्पनेला बळकट करणे आणि आरोग्याची काळजी घेणे हा होता, जो आरोग्य तपासणीद्वारे प्रभावीपणे साध्य करण्यात आला. Bureau report, N D T news. पपई खरेदी विक्रीसाठी निश्चित दर ठरवण्याची प्रक्रिया तातडीने राबवावी अशी मागणी घाऊक व्यापाऱ्यांनी तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली आहे. व्यापाऱ्यांनी नमूद केले की त्यांनी शेतकऱ्यांकडून पपई खरेदीसाठी एकरी क्षेत्राच्या हिशोबाने ॲडव्हान्स रक्कम दिली असून सध्या पपईसाठी बारा रुपये पन्नास पैसे प्रति किलोचा दर प्रस्तावित आहे. मात्र बाजारातील मंदीमुळे शेतकरी हा दर मान्य करत नाहीत. यामुळे व्यापाऱ्यांना व्यवसायात अडचणींचा सामना करावा लागत असून निश्चित दर ठरवण्यासाठी शेतकरी व व्यापाऱ्यांची संयुक्त बैठक घेण्याची विनंती करण्यात आली आहे. शेतकरी एकत्र येऊन चर्चेत सहभागी होत नसल्याने दर निश्चित होत नाही. परिणामी खरेदी विक्री प्रक्रियेत अडथळा येत आहे. व्यापाऱ्यांनी असा इशारा दिला की पपई वेळेवर ना तोडल्यास शेतकरी व व्यापारी अशा दोघांचेही मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे तहसीलदारांनी या समस्येवर तोडगा काढण्यासाठी शेतकरी व व्यापाऱ्यांना पाचारण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. ndt न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada.